हे समोर मोठं हॉस्पिटल आहे आणि ह्याच्यासमोर हे सगळं मीट सेक्शन किंवा काय तुम्हाला सामान वामान घ्यायचं, इवन ते जे लघवीचं भांडं येतं ना ते सुद्धा कमी किमतीमध्ये. त्याची किंमत किती आहे माहिती आहे? पन्नास रुपये फक्त प्लास्टिकचं. म्हणजे ते आतमध्ये घेतलंच पाहिजे किंवा त्यांचं यूज केलं पाहिजे. सरकारी हॉस्पिटलमध्ये असतं ना तसं नाही, तर लोक बाहेरून इथून घेतात. म्हणजे ह्या बाबीसुद्धा इथे इझिली अवेलेबल आहेत. किती विक्री विक्री म्हणजे लोक ह्या इकडच्या लोकांनी किती डोकं लावलंय ते बघा मॅन्युफॅक्चरिंगच्या बाबतीत. समोर बघा इकडचं सुप्रीम कोर्ट व्हिएतनामचं, the supreme people court. आणि मोस्टली सगळ्या जेवढ्या एम्बेसी आहेत या होचिमिनमध्ये तर नाहीच आहे वाटतं, हनोईमध्येच आहेत. एक माणूस दिसत नाही बाहेर. तो बघा दुसरा पुन्हा mall, California fitness and yoga. पुरे हॉस्पिटल एका लाईनीमध्ये मॅनेजमेंट करून ठेवलं आहे, जिथून आपण बघितलेलं आणि दाखवलेलं तुम्हाला एक बिल्डिंग, त्याच्या पुऱ्या रांगेमध्ये हॉस्पिटल्स होते. आता हे बघा पुन्हा एक बुद्धिस्ट मॉनेस्ट्री, आतमध्ये जाऊन बघायचं, चला जाऊया.
Turning to the street.
हे बघा हा Q R code scan केल्याच्यानंतर मला आतमधलं सर्व इन्फॉर्मेशन दाखवलं आहे.
According to the writing on the three-door gate and the big letter painting at the forecourt and the pagoda, this is Bố Thạch Yên Tử, Sacred Bố Thạch Temple.
हे ॲक्च्युली पॅगोडा आहे. हे बघा तर ते स्कॅन केल्यावर हे पूर्ण इन्फॉर्मेशन सांगतं
Bố Thạch is the name of the former village together with village Phục Lâm, Phục Cổ, Hội Mỹ, which were located at Tả Hiệp, then changed into Kim Ly, Thọ Xương, Hà
इंग्लिशमध्ये, च चायनीज आणि तुमच्या हे
The tutelary god worship at Vũ Thạnh Temple is Khoa Bà Sơn, General of Hai Bà Trưng.
व्हिएतनामीजमध्ये चांगली Information आहे.
At present, still keeps eight royal decrees of the Nguyễn Dynasty, which recorded his credit.
आता बघा, इथे click केल्यावरती
According to the book Tam Tịnh Ngọc Phạ, Record of Achievements, he was born in Châu Ái and was a general in the Hai Bà Trưng Dynasty.
तो पुढच्या गोष्टी सांगतो.
He was conferred with the title of general and took the troops to protect into direction of east-north. He was sent to a station in Hoa Dom Hamlet, now known as Xuân Đô Village, Phú Khởi Commune, Gia Lâm District, Hanoi, to take the troop to fight Tô Định troop and get the big victory. When Hai Bà Trưng came to the throne, he continued to protect this area. After he passed away, the imperial court sent the emissary to send the royal decree to the people in Hoa Dom to worship him, and the later royal all gave him
जे याच्यामध्ये काय माहीत आहे, मग काय म्हणतात त्या ते पण म्हणजे आता हे इथे असं बघितलेलं की तिथे कुठलीही बुद्धांची मूर्ती मला दिसली नाही आहे, पण बुद्धिस्ट प्रॅक्टिस केली जाते आतमध्ये. म्हणजे तुम्ही जर ह्याला गेलात आपल्या कुठे वरळी, वरळीला एक जापनीज बुद्ध विहार आहे, बिर्ला म्हणून आहेत बिझनेसमॅन, त्यांनी बांधलेत. त्या बुद्ध विहारात जसं ते जापनीज ट्रेडिशन पद्धतीने ठेवलेलं आहे ना, तशा पद्धतीने आहे, पण तिकडे मूर्ती आहे, इथे मूर्ती वगैरे काही नाही आहे. ती ही एक चांगली गोष्ट आहे. ओके, प्रत्येकची मानसिकता आहे. माझा काही एवढा बुद्धिझमवरती अभ्यास नाही आहे, आपण ज्याला कोणाला माहिती असेल तो सांगू शकतो. स्क्वेअर. आणि काल रात्री जिथे आलेलो तिथे पोचलो. मागच्या वेळी कॅमेरा घेऊन आलो नव्हतो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नव्हतं. रोड लिटरली त्या पाण्याने साफ करून टाकतात आहे गाडी पूर्ण. आणि तिकडे बघा, इतकं रोड पण बघण्यासारखे आहेत ना, जबरदस्त आहे. आता थोडं वार्म वाटतंय, कॉफी किंवा चाय पिऊया. इकडे आल्यापासून ॲसिडिटीचा त्रास होतोय, का होतोय माहिती नाही आहे. माझ्या मते गोळ्यांमुळे की इकडच्या खाण्यामुळे, काही इंडियात रेस्टॉरंटमध्ये खाल्लं होतं त्यामुळे, काय माहिती.